ओम जय श्रीराम, जय श्रीराम. आज सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या बडवानी सिद्धेश्वर आश्रम या आश्रमातून पुढील माईच्या परिक्रमेमध्ये सुरुवात करत आहे. आजचा नववा दिवस आहे आणि अकरा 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 दोन हजार पंचवीस रोजी या आश्रमामधून सकाळी प्रस्थान करत आहे. अतिशय सुंदर, मनमोहक, रम्य असं मनाला आल्हाददायक आणि सर्व असणाऱ्या साधू संतांना यथेच्छ हा सर्व सुविधा देणारा हा आश्रम अगदी बडवानी या नावाला शोभेल असं खूप मोठं त्यांचं कार्य आहे इथल्या सर्व महात्म्यांचं. असा हा आनंद रात्री या परिक्रमेमध्ये घेतला आणि आता माईच्या पुढील परिक्रमेमध्ये सुरुवात करत आहोत. सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम सिद्धेश्वर भगवान की जय. ओम नमः जय ओम मा नर्मदे हर. सानप महाराज ग्रुपच्या सर्व असणाऱ्या सदस्यांना आणि माईंच्या भक्तांना सानप महाराज यांच्याकडून आजच्या दिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. सर्वांचं काम यशस्वी हो, जीवनामध्ये सुख शांती समाधान लाभो हीच प्रार्थना माईच्या चरणी. आजच्या दिवसा दिवसाची गोड सुरुवात. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता सानप महाराज ग्रुप हा भोवती रोड शूलपाणी झाडी या मार्गाच्या पॉईंटला येऊन थांबलेला आहे. आणि आता अशा प्रकारचा हा बडवानी शहर या ठिकाणी आम्ही सोडून पुढे शूलपाणी झाडी मार्गे पुढील परिक्रमेला सुरुवात करत आहोत. आणि अशा प्रकारचा हा छान प्रवास आता शूलपाणी झाडीतून चालू झालेला आहे असं म्हणायला काही अडचण नाही, कारण शूलपाणी झाडी मार्गला सुरुवातच या ठिकाणावरून होते, परंतु भोवती आणि बोरखेडी इथपासून शूलपाणी झाडी धरल्या जाते. आता इथूनच बडवानीतूनच आपल्याला बावन गजा मार्ग या ठिकाणी.
नर्मदे।
नर्मदे हर प्रभू.
इधर बावन मार्ग इधर है, इधर बहुत ही मार्ग है, ये बहुत ही मार्ग है इधर।
ये बहुत ही शूलपाणी से जाता है.
हाँ, इधर से इधर से अधिकतर ज्यादातर इधर से ही जाते हैं।
और बावन गजा मार्ग
बावन गजा ये इधर से इधर जाना हो।
ये सामने बावन गजा मार्ग जाता है. बावन गजा मार्ग दूर पड़ता है थोड़ा, दूर पड़ता.
बावन गजा दूर पर। हाँ, ये इधर से अभी गए बहुत सारे गए, पंद्रह बीस यात्री गए इधर इधर से ही।
चल
यहाँ से थोड़ा आगे चलना, एक रास्ता इधर जाएगा, उधर मत जाना, ये हाथ पे मुड़ जाना, थोड़ा आगे चल के पक्का रास्ता ये, उसके आगे चल के पुलिया आएगी, पुलिया के बाद में कच्चा रास्ता है, कच्चा रास्ता इस हाथ पर, कच्चे रास्ते में जाना, पक्के रास्ते पे चले जाना।
हाँ चलो ठीक, चलो ठीक है. नर्मदे हर प्रभु, धन्यवाद. नर्मदे हर. अपनी इच्छा शक्ति के आगे कुछ असंभव नहीं है. देखो बाबा जी अपने पैरों से कुछ अपंग है, लेकिन उनकी इच्छा है नर्मदा परिक्रमा करने की. तो बाबा बाबूजी अपने शिष्यगण के साथ और शूलपानी झाड़ी से वो परिक्रमा लगा रहा है. देखो आ, बाबा जी अपना आ, कुछ थोड़ा सा आ, परिचय.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आपका परिचय कुछ थोड़ा.
परिचय क्या, मैया ही है परिचय क्या है.
हाँ अच्छा, तो बाबूजी हिमालय से आए और अभी ओंकारेश्वर से परिक्रमा उठाई है और ये साथीदार उनके शिष्यगण है, वो सब चलाते हैं. नर्मदे हर, जिंदगी भर. अशा प्रकारचा हा परिक्रमेतला नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. इच्छाशक्तीच्या पुढे कुठली गोष्ट असंभव नाही. बाबांना सांगितलं की आपण शूलपाणी झाडीतून जाऊ नका, कारण जी गाडी आहे ती चालण्यासाठी थोडासा अडचण येईल. परंतु बाबा म्हटले नाही, कारण इच्छाशक्तीच्या पुढे काहीच असंभव नाही. नर्मदे हर प्रभू. चलो ठीक है. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बडवानी सोडल्यानंतर पेंढरा लागतो आणि पेंढरानंतर हा कल्याणपुरा अशा प्रकारचा हा भोवती या ठिकाणावरून तेरा किलोमीटर आहे आणि त्याच्यानंतर एक साधारणतः पाच सात किलोमीटर बिजासन आहे आणि तदनंतर बोरखडी. साधारणतः बडवानीपासून बोरखडी एक तीस किलोमीटरच्या आसपास येते. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा शूलपाणी झाडीतला रस्ता आम्ही पकडलेला आहे आणि आता याने प्रवास सुंदर चालू झालेला आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. जय हो माई की तो चिंता काय की हर. आता सानप महाराज ग्रुप पिछडीमध्ये चालत आहे आणि शूलपाणी झाडीची ही सुरुवात. असे डोंगर या ठिकाणी आपणास दिसत आहे आणि इथले हे भौतिक जीवन अशा प्रकारचं डोंगराला कोरून या ठिकाणी छोटे छोटे घरं बनवलेले आहेत आणि त्याच्या आश्रयाने हे सर्व लोक राहत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. इथे पाण्याची थोडीशी दुर्मिळता भा भासते. पुढे पुढे तर आपणास आणखी पाणी कमी भेटेल. नर्मदे हर. अगदी प्यायचं म्हटलं तरी मुश्किल असतं, म्हणून पाणी खूप जपून वापरावं लागतं. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे जिंदगी भर. आणि प्र अशाच प्रकारचा हा प्रवास.
नर्मदे हर, नर्मदे हर. शरीर तो थकता है, लेकिन आत्मा बहुत मुस्कुराती है ये परिक्रमा में, इसलिए तो नर्मदे हर. आंधे, लुळे, पांगळे सगळे या परिक्रमेमध्ये आस करत आहेत, येत आहेत. खूप छान छान आनंद या आत्मानंदाचा या परिक्रमेत भेटत असतो, कारण अनेक प्रकारचे साधू महात्मे या ठिकाणी मिळतात, त्यांचा आशीर्वाद मिळतो. नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर. आता भोवती एक साधारणतः तीन किलोमीटर राहिलेली आहे आणि असे काही गावं येतात की छानसे दरवर्षी या गावाचं नाव मी आवर्जून देत असतो, कारण जसे माणसातही काही भामटे आहेत तसे गावातही काही भामटे गाव आहेत, म्हणून या गावाचं नाव भामटा गाव पडलेलं आहे. आणि भोवती या ठिकाणाहून एक चार किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि ही गोय नदी आणि या साईडला समोर आहे ती नर्मदा माई. ही नर्मदा माई अशी सरळ त्या बाजूने अशी वाहत आहे आणि ही असणारी गोय नदी त्या असणाऱ्या नदीला जाऊन मिळत आहे माईला. अशा प्रकारचा हा सुंदर शूलपाणी झाडीतला पहिलाच नजारा आहे. अतिशय सुंदर आनंद, खूप सुंदर. आणि हा सगळा निसर्गाचा आनंद उपभोगण्यासाठीच पुन्हा पुन्हा या शूलपाणी झाडीतून सर्व परिक्रमा अशी येत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि खूप मोठा पूल आहे हा.
सोयरे वनचरे पक्षी हे सुस्वर आडविती रे, पक्षी हे सुस्वर आळवीते
वा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंश,
वनचरी
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंश.
सोयरे वनचरी
पक्षी हे सुस्वर आडवीते आ आ आ आ दा आ द आ आ आ देना. पक्षी सुस्वर आडवीते वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरी
सोयरे वनचरी.
वृक्ष.
नर्मदे हर. भोवती पूर्वीच्याला भोवती गावामध्ये अन्नक्षेत्र होतं, परंतु आता एकदम रोडला स्टँडपासून एक अर्धा किलोमीटरवरती मा नर्मदा शूलपाणी झाडी मार्ग अन्नक्षेत्र भोवती अमलाली या रोडला आलेलं आहे. आणि पाठीमागच्या वेळेसही या ठिकाणी
नर्मदे नर्मदे नर्मदे.
नर्मदे हा आश्रमाचं काम चालू होतं आणि आता काही खोल्या या ठिकाणी बांधून तयार आहेत. आणि अशा प्रकारचा हा आश्रम, गर्दी भरपूर असते कारण शूलपाणी झाडीतला हा पहिलाच आश्रम आहे. शक्यतो आता पुढे आश्रम फार कमी आहेत. नर्मदे बघा हे दृश्य या आश्रमातलं. नर्मदे हर, नर्मदे हर. भोवती आश्रमामध्ये दुपारची भोजन प्रसादी चालू झालेली आहे आणि ही असणारी जनसंख्या परिक्रमावासी आपल्याला पाहायला मिळत आहे. की नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आणि बघा हे परिक्रमावासी अगदी पंढरीच्या दिंडीची आठवण येते. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि अजूनही हे ओघ चालूच आहे, येत आहेत. आणि एवढ्या सर्व लोकांसाठी आता खिचडीशिवाय पर्याय राहिलेला नाही, कारण सर्वांसाठी बाकी स्वयंपाक तर शूलपाणी झाडीमध्ये करता येतच नाही, शक्य नाही. म्हणून या ठिकाणी आता एक पाच सात दिवस तरी खिचडीवरच काढणे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आत्ताच भोजन प्रसादी झाली आणि प्रत्येकाची गडबड पुढे निघण्यासाठी अगदी हातसुद्धा वाळून दिलेला नाही, कारण प्रत्येकाला ओढ लागली परिक्रमा पूर्ण कधी होईल, कशी होईल आणि मी घरी कधी जाईल. यायची गडबड आणि जायची गडबड, सगळी गडबडच गडबड. अजून काही भोजन करतायत तर बाकी सर्व निघायच्या गडबडीत आहेत. अशा प्रकारचा हा आश्रमातला अनुभव घरील असणाऱ्या सर्व माईचे भक्त जे आहेत चॅनल पाहत आहेत. हो नर्मदे हर, आलोत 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 नर्मदे. भोवतीहून निघाल्यानंतर एक साधारणतः तीन किलोमीटर बीजासन आहे. आज या ठिकाणी आठवडी बाजार आहे, त्याच्यामुळे येथे सुद्धा खूप गर्दी रोडला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. किती गर्दी दिसत असेल, परंतु याच्यात दोनच व्यक्ती आहेत, एक देणारा आणि एक घेणारा. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदा माईचाच हा जलफुगवटा आहे आणि आपण मुरकट्ट्याच्या पुढे निघालो तर हा फुगवटा आपणास पाहावयास मिळत आहे. आता बोरखेडी या ठिकाणाहून साधारणतः एक साधारणतः साडेतीन ते चार किलोमीटर आहे. अशा प्रकारचा हा शूलपाणी झाडीतला नजारा आहे. पाण्याचा स्तर यावेळेस खूप वाढलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बोरखेडीच्या पाठीमागे हा सुंदर नजारा निसर्गाचा, माईचा हा फुगवटा आणि हे निसर्गाचे डोंगर दऱ्या आणि याच्यामधून अशी असणारी ही नागमोडी वाट. नर्मदे हर. नर्मदे हरचा आवाज गुंजतोय बघा. आणि अशा प्रकारचं सर्वत्र जल. हे माई नर्मदे हर. अतिशय सुंदर देखावा, जसं एखाद्या चित्रकाराने रेखाटावा असा हा सुंदर देखावा. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. आता बोरखेडी या असणाऱ्या ठिकाणापासून एक किलोमीटर आहे आणि हा असणारा नर्मदा माईचा फुगवटा आहे जलाचा. आणि हे आमचे असणारे परिक्रमावासी सानप महाराज ग्रुपचे सर्व अगदी आनंदात चाललेत, काही मागे काही पुढे. आणि अशा प्रकारचा हा सुंदर न नर्मदा परिक्रमेचा काही पहिल्यांदा काही दुसऱ्यांदा अनुभव घेत आहेत. अतिशय छान. ताई, आपण कुठले आहात? शिरूर.
पुणा जिल्हा. अच्छा. आणि कशी वाटते परिक्रमा?
खूप छान.
आणि या ताईच्या मिस्टरचं बायपास झालं आहे तरी त्या या ठिकाणी परिक्रमेत आलेले आहेत स्वतः आणि एक छानसा अनुभव त्या परिक्रमेचा ते घेत आहेत.
बायपास झालेलं आहे.
आता तुम्ही परिक्रमा पूर्ण करणार याची शंभर टक्के खात्री आणि माई तुमची परिक्रमा पूर्ण करून घेईल हीच आपण त्या माईच्या चरणी प्रार्थना करूया.
शंभर टक्के आम्हाला खात्री आहे, आम्ही पूर्ण करणार आणि पूर्ण करून घेईन. हा, प्रार्थना करतोय.
तुम्ही ताई?
रोहिणी सदाशिव जगताप,
गाव?
येळवणी, कोपरगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा.
कोपरगाव. अच्छा, प्रत्येक महाराष्ट्रातले या ठिकाणी परिक्रमावासी आहेत. आपण?
माझे नाव मंदा दत्तात्रय शेळके, राहणार नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
अरे वा, छान. परिक्रमेतला अनुभव कसा काय गीता ताई?
खूप छान आहे.
आपण कुठून आलात?
रत्नागिरी जिल्हा,
रत्नागिरी जिल्हा. वा छान, कोकण एरिया आणि निसर्गाचं तिकडं खूपच सौंदर्य असतं.
कोकण, सुंदर आहे.
हा, अगदी त्या सौंदर्यात आणखीन भर म्हणून हे सौंदर्य तुम्ही पाहताय, अनुभवताय.
होय.
वा वा, छान छान.
माई भूक माई भूक लागली तरी चालू चालू लगेच खायला देते.
अरे वा वा वा, छान.
जे मागे ते इच्छा पूर्ण होते.
अशा प्रकारचा हा सुंदर ग्रुप सानप महाराजांचा आणि अतिशय आनंदाने परिक्रमा करत आहे आणि माईने असंच प्रकारचं पूर्ण परिक्रमेचं त्यांचं असणारं स्वप्न साकार करावं हे माईच्या चरणी सानप महाराज प्रार्थना करत आहेत. नर्मदे नर्मदे ह नर्मदे हर.
हा हा नर्मदे हा.
प्रभु आप आओ.
आओ आओ प्रभू आओ.
नर्मदे.
नर्मदे हा.
और ये जो महात्मा दिख रहा है ये देवभूमि के महात्मा है, उत्तराखंड के. कहाँ के है प्रभु?
उत्तराखंड, देहरादून, यमुनोत्री.
अच्छा, अरे वाह, देखो कितना बड़ा संगम हो गया है यहाँ. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर प्रभु. अब ये परिस्थिती है बोरखेडी घाट आणि बोरखेडीचा जो आश्रम आहे इतका फुल झालेला आहे आणि समोर हे मैयाचं जल. नर्मदे हर. अशा प्रकारचा नर्मदे हर नर्मदे हर प्रभू नर्मदे हर. रेलचल रेलचल झाली आता परिक्रमावासियांची, आश्रमच पुरत नाहीत हल्ली. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आहे त्या परिस्थितीत परिक्रमा करायची आणि आनंद घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचं.
कारण यंदा परिक्रमावासियांची संख्या म्हणजे लयच झाली, खूपच झाली. हां, तुम्ही पाठीमागच्या वेळेस केली का? पहिलीच आहे ना? वा वा, छान. चालेल चालेल.
जास्त झाले ना.
चल, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराज. बघा मार नर्मदे हर महाराजांनी निवांत या ठिकाणी आसन लावलंय.
पूजाला सुरुवात आहे.
हा, कोणाची एक नाही दोन नाही, अशा प्रकारे. आणि अशा प्रकारचा हा आश्रम आणि ह्या आश्रम बोरखेडी आश्रम याच्या पाठीमागे टॉयलेट बाथरूमची ही व्यवस्था आहे. बोर बी आहे पाण्यासाठी. अशा प्रकारचं जिथं जागा भेटेल तिथं परिक्रमावासी या ठिकाणी आधार घेत आहेत निवाऱ्याचा. आणि प्रत्येक आश्रमामध्ये हीच परिस्थिती आहे, त्याच्यामुळं गैरसोय आहे. त्याबद्दल सर्व असणारे आपले जे आश्रमावाले आहेत चालक दिलगिरी व्यक्त करत आहेत. नर्मदे हर, नर्मदे. आज शाम को भोजन प्रसादी सानप महाराज ग्रुप बोरखडी मध्ये खाजगी सुंदर या ठिकाणी महिने व्यवस्था केलेली आहे. छान भोजन प्रसादी आणि राहण्याची सोय छान आहे. नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे.